नमस्कार सर्वांना, स्वागत आहे माझ्या चॅनलवरती आणि एक छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मी आता नेमकं चालू आहे घरी, जेवण केले आणि हे बघा, आणि आमचा आहे ना उद्या आम्ही चॅनलवरती आमच्या कुरड्या पापड्याचा व्हिडिओ टाकणार आहे, नक्की बघा. आणि शुभांगीने सांगितलं, म्हणलं जरा असं दही आणलं बघा हे, आणि शुभांगीला म्हणलं दह्याची लस्सी बनव.
मी लस्सी बनवती, हे बघा.
लस्सी बनवायचं जमतं तुला? दही कुठून आणलं तू?
हे दही आणलं नाही तुम्ही, आणलं हे दही आणि हे पहिलंच होतं फ्रीजमध्ये थंड.
<laughs> हां हां, आणि दुसरं काय आणलं अजून खायला? मी दाखव.
जिलेबी कोणाला आवडते? तुम्हाला आवडते का?
तुला नाही आवडत जिलेबी?
मला नाही आवडत.
आज सकाळपासून तिनं भरपूर कामं केलेत. आता पावणे तीन वाजलेत. हे बघा दुपारचा वेळ आहे, पावणे तीन वाजलेत. कारण का तिनं कुरड्या पापड्या सगळं बनवण्यामध्ये टाइम गेला तिचा. पिंकूताई धुणं धुतलं पिंकूताई ना आता. आणि हे बघा देवपूजा केली मस्तपैकी. आता म्हणलं तिला लस्सी बनव, उन्हाळा लागलाय, खूप खूप ऊन लागाले. दही कुठून आणलं तुला विचारायला मी तीन तीनदा,
मीच विचारते तुम्हाला, दही कुठून आणलं, डेअरीहून का बेकरीहून?
तुलाच माहिती. बरं जिलेबी जिलेबी दाखव.
हे मी डेअरीहून आणलेलं दही होतं.
हा का?
हे विचारत असले तर
व्हिडिओ आमचे छोटे छोटे व्हिडिओ आमच्या चॅनलवरती टाकत राहतो आम्ही, लाईक करत जा.
हे बघा जिलेबी पण आहे,
हे बघा, हे बालाजीला गेलतो आम्ही तेव्हा फोटो आणलेला आहे, खूप छान फोटो आहे, म्युझिकवाला फोटो आहे, गाणं पण म्हणतं समजा देवाचे गाणे.
इकडे बघा.
दाखव काय बरं एक
तुम्ही पण या जिलेबी खायला. गरम आहे,
गरम थोडंच थंड आहे.
गरम आहे. मग उन्हानं
आगे काढू लागले तेव्हा गरम आहे होती, आता थंड झाली असेल ना घरी येईपर्यंत.
नाही झाली तेवढी.
हा का?
बघा,
काय मग तुला आवडते की?
म्हणजे तुमचं म्हणणं मग मी एवढी खाऊ का?
पावशेर तर आणली, तीस रुपये पाव आहे. आमच्या व्हिडिओला लाईक करत जा आणि नवीन असेल तर आमच्या चॅनलवरती सबस्क्राईब करा प्लीज, कारण का आम्ही छोटे छोटे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय. हे बघा गावाकडे गेली तिने लसण आणला शुभांगीनं, मोठाले काडे गड्डे आहेत बघा, हे वर बांधून ठेवला आम्ही फॅनच्या ठिकाणी.
फक्त दोनच जुडे आणले यावेळेस, जास्त वजन नाही आलं.
कसं काय काय होतं म्हणून का
तुम्ही घ्यायला नाही आले ना. आता डबल आणि आठ नऊ तारखेला
असं का? आठ नऊ तारखेला कसं चालली तू गावाकडे? डबल डबल तीन तीनदा
लग्नाला.
लग्नाला चालली का? बघू आता पुढचं पुढे म्हणून तू लस्सी बनव ना, पण चल ना. काय काय टाकले त्यात?
पुढचं पुढं म्हणू नका.
चालेल, काय काय टाकले?
साखर
पाणी टाकायचं, साखर आणि दही बस.
दही.
अरे वा,
मला माहिती नाही याच्यात काय टाकतात ते, फक्त साखर आणि दही टाकतात.
आणि उद्या आम्ही व्हिडिओ टाकणार आहे, नक्की बघा. उद्याच्या व्हिडिओमध्ये पापड शुभांगीनं पा हे बनवलेत, गव्हाच्या कुरड्या बनवल्यात, ते तुम्हाला दाखवणार आहे ते. है ना का?
वाटीत देते तुम्हाला लस्सी. हा,
बनव ना वाटे पहिलं होऊ तर ते. झाली का?
साखर नाही बिघडली.
नाही करली. आणि गुढीपाडवा येत आहे, दोन दिवसावर आहे. गुढीपाडव्याच्या तुम्हाला सर्वांना माझ्याकून आणि शुभांगीकून खूप खूप शुभेच्छा. तुमचं नवीन वर्ष सुखाचं समृद्धीचं जाव. कशी बनली का? मस्त बनली हा. नवीन वर्षात तुमच्या आकाशा आपलं आशा आकांक्षा पूर्ण व्हावं बस, ईश्वरचरणी हीच प्रार्थना राहील माझी. आणि मी जे स्वप्न पाहतोय ते माझं स्वप्न बी लवकरात लवकर पूर्ण झालं पाहिजे बस, बाकी काही नाही. अजून तू सांगू का तुला स्वप्न सांगू माझं?
पिंकूताई जरा हे बघा लस्सी.
बघू दे, पिऊन दाखव, पिऊन दाखवतो. तू पी पहिला. पिंकू ताई सांगू तुला स्वप्न सांगू? ये बाहेर ये, सांगतो. ये ना तू, सांगतो. मला चार ना.
साखर कमी झाली, साखर कमी झाली. सबक झाली ना. मी जिलेबी खाल्ली ना त्याच्यामुळे.
मी जिलेबी खाल्ली.
तुम्ही कधी खाल्ली?
तुम्ही पण सर्वजण लस्सी प्यायला या, मस्त थंडगार आहे.
पाच व्हायला नाही. पिया ना आता हातानं. धरा. धरा. पिंकूताई तुला लस्सी देतो दह्याची. नाही
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन असेल तर मला सांगण्याचा प्रयत्न करेन काहीतरी. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. हे बघा लस्सी पितो आता मी आणि जातो दुकानावर.
काय गं, जास्त आंबट नाही,
तीन वाजल्या, तीन वाजायला दहा मिनटं कमी आहेत.
जास्त आंबट नाही.